सर्व शिक्षक तसेच सर्व पालकांना नमस्कार. बघा, या ठिकाणी आपण पाहणार आहोत की अपार I D जे आपल्याला तयार करायचं आहे, त्याचा पहिल्यांदा आपण लाँग फॉर्म पाहूया. APAAR I D, Automated Permanent Academic Account Registry. APAAR I D, स्वयंचलित स्थायी शैक्षणिक खाते नोंदणी. अपार I D ही भारतातील सर्व विद्यार्थ्यांसाठी इयत्ता पहिली ते बारावी डिझाईन केलेली एक विशेष ओळख प्रणाली आहे. हा उपक्रम दोन हजार वीसच्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने सरकारने सुरू केलेल्या One Nation One Student I D कार्यक्रमाचा एक भाग आहे. विद्यार्थ्यांना स्वतंत्र Automated Permanent Academic Account Registry APAAR I D पालकांच्या पूर्वसंमतीने निर्माण करण्यात येणार आहे. तुम्हाला माहिती आहे की एन ई पी दोन हजार वीस म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस विद्यार्थ्यांना जागतिक नागरिक किंवा भविष्यातील नेते होण्यासाठी प्रशिक्षण देण्यावर लक्ष केंद्रित करते, जे सर्व वयोगटातील विद्यार्थ्यांना जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये विविधता स्वीकारणारे जागतिक नागरिक म्हणून विकसित होण्यासाठी आवश्यक कौशल्ये विकसित करण्यासाठी सक्षम करेल. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आणि यशाचा मागोवा घेण्याच्या या प्रयत्नात प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक युनिक I D तयार केला जाईल, जो एक राष्ट्र एक विद्यार्थी आय डीचे उद्दिष्ट साध्य करण्यास मदत करेल. हा युनिक I D आजीवन असेल आणि शैक्षणिक संसाधनामध्येही प्रवेश करण्यात मदत होईल. अपार I D DigiLocker इकोसिस्टीममध्ये प्रवेश करण्यासाठी प्रवेशद्वार असेल, जे विद्यार्थ्यांना अनुमती देईल परीक्षेचे निकाल, समग्र अहवाल कार्ड, शिक्षण यासारख्या विद्यार्थ्यांच्या सर्व उपलब्धी डिजिटली संग्रहित करण्यासाठी ऑलिम्पियाड, क्रीडा, कौशल्य प्रशिक्षण किंवा विद्यार्थ्यांच्या इतर यशांव्यतिरिक्त परिणाम कोणतेही क्षेत्र विद्यार्थी क्रेडिट स्कोअर त्यांच्या शिक उच्च शिक्षणासाठी किंवा रोजगाराच्या उद्देशाने भविष्यात वापरू शकतात. एम ओ ई प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अपार आधार क्रमांकावर आधारित अपार I D तयार करेल, ज्यासाठी पालकांची स्वतंत्र संमती आवश्यक आहे. असा गोळा केलेला डेटा गोपनीय ठेवला जाईल आणि इतर सरकारी वापरकर्त्यांसोबत डेटा शेअर करताना आधार क्रमांक मास्क केला जाईल. केंद्र सरकारकडून राज्यातील सर्व प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांचे अपार I D तयार करण्यासाठी कळवण्यात आले असून यू डायस सॉफ्टवेअरमध्ये एच एम लॉग इनमध्ये सुविधा उपलब्ध करून दिली आहे. अपार I D APAAR I D तयार करण्याच्या अनुषंगाने पॅरेंट टीचर मीटिंग म्हणजे पी टी एम्स शाळा स्तरावर आयोजित करून पालकांकडून हरकत प्रमाणपत्र किंवा संमतीपत्र, कन्सेंट फॉर्म ज्याला आपण म्हणतो, भरून घेतले आहेत.
अपार I D विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्यानंतर सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांना सदर I D हा विद्यार्थ्यांच्या ओळखपत्रावर प्रिंट करण्यासाठी वापरण्यात येईल, कळवण्यात येईल. अपार I D अद्वितीय स्वरूपाचा असेल आणि एक राष्ट्र एक विद्यार्थी म्हणून काम करेल. सर्व वापराच्या उद्देशाने विद्यार्थ्यांना ओळख देणारे ओळखपत्र आणि विद्यार्थ्यांना एका शाळेतून दुसऱ्या शाळेत, राज्य इत्यादीमध्ये हस्तांतरित करणे सोपे होईल. हे विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या ओळखपत्रासह सक्षम करेल. युनिक I D आजीवन असेल आणि शैक्षणिक संसाधनामध्येही प्रवेश करण्यात मदत होईल. अपार I D शैक्षणिक प्रगती आणि यशाचा मागोवा घेण्यासाठी उपयुक्त आहे. विद्यार्थ्यांचे अपार I D गळती झालेल्या विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी उपयुक्त ठरेल आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणणे याचा उद्देश असेल. अपार I D DigiLocker इकोसिस्टीममध्ये प्रवेश करण्यासाठी प्रवेशद्वार असेल, जो विद्यार्थ्यांच्या सर्व उपलब्धी जसे की परीक्षेचे निकाल, समग्र अहवाल कार्ड, आरोग्य कार्ड, शिकण्याचे परिणाम याशिवाय विद्यार्थ्यांच्या इतर उपलब्धी मग ते ऑलिम्पियाड, क्रीडा, कौशल्य प्रशिक्षण किंवा कोणतेही क्षेत्र असेल. अपार I D तयार झाल्यानंतर डिजिलॉकरला जोडण्यात येणार आहे. डिजिलॉकरला जोडण्यामुळे विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये साध्य केलेले लक्ष, इयत्ता दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेचे निकाल, holistic report card and extra curricular accomplishment online पद्धतीने बघता येईल. सॉरी अकम्प्लिशमेंट ऑनलाईन पद्धतीने बघता येईल. अपार आय डीमुळे विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा ओ ओ एस सी मागोवा घेणे, गळतीचे प्रमाण कमी करण्यात मदत करणे इत्यादी बाबी डिजिटल नियंत्रित करण्यात येतील, म्हणजे डिजिटली नियंत्रित करण्यात येतील. अपार I D प्राप्त झाल्यानंतर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत व इतर जिल्हा राज्यांमध्ये ऑनलाईन पद्धतीने पाठवणे सुलभ होईल. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार I D विद्या समीक्षा केंद्रामध्ये जोडण्यात येणार असून त्या माहितीवर ग्राफिकल ॲनालिसिस करण्यात येईल व प्रगती करण्याच्या अनुषंगाने नवीन उपक्रम राबवण्यात येतील. या ठिकाणी मला एक सांगायचं आहे की जे आपण या ठिकाणी विद्या समीक्षा केंद्र म्हणलं, म्हणजे की आपण ज्याच्यामध्ये पॅटचे मार्क्स भरतो आणि उपस्थिती भरतो, त्या विद्या समीक्षा केंद्रामध्ये सुद्धा हे जोडण्यात येणार आहे. विद्यार्थी त्यांच्या उच्च शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी क्रेडिट स्कोअर वापरू शकतात. म्हणजे बघा, अत्यंत महत्त्वाचं आहे भविष्यामध्ये, म्हणजे बारा वर्षानंतर किंवा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर किंवा कुठली तरी डिग्री झाल्यानंतर विद्यार्थ्यांना जे जॉब लागणार आहेत त्या जॉबसाठी सुद्धा हे कार्ड गृहीत गृहीत धरले जातील. याच्यावरील स्कोरच त्या ठिकाणी गृहीत धरला जाईल. अपार I D अनेक वापराच्या प्रकरणांसाठी देखील वापरता वापरता जाईल. उदाहरणार्थ एन टी एद्वारे घेतलेल्या प्रवेश चाचण्या, प्रवेश, शिष्यवृत्ती वितरण, सरकारी लाभ हस्तांतरण, प्र पुरस्कार जारी करणे, विद्यार्थी, शिक्षक आणि इतर वापरकर्त्यासाठी मान्यता इत्यादी. धन्यवाद. आपल्याला अपार I D कशासाठी नेमका हे या ठिकाणी कळलं असेल तरी सर्व पालकांना विनंती आहे की त्वरित आपण आपल्या पाल्याचे आधार कार्ड आणि आपले आधार कार्ड जर अपडेटेड नसेल तर ते त्वरित अपडेट करून घ्यावे आणि दोघांचे अपडेटेड असलेले आधार कार्ड त्वरित आपल्या शाळेतील शिक्षकांकडे द्यावे. धन्यवाद.